नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. काल आपण धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीची आकडेवारी, प्रभाग रचना सांगितली. तसेच आज सर्वात महत्त्वाची घटना घडलेली आहे ती म्हणजे मराठा आरक्षण. गेल्या तीन वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलने झाली आणि त्यातूनच मराठा समाजाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्रीपदी असताना मराठा समाजाला ई सी बी सी दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणाच्या विरोधात प्रदीप संचेती यांनी याचिका दाखल केली. ते आरक्षण कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे तसं त्यांनी न्यायालयामध्ये त्यांची याचिका दाखल केलेली आहे. त्याचीच सुनावणी आज होती. त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालत असताना ही याचिका आज होती. त्याच्यामुळे या याचिकेकडे संपूर्ण ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल यांचं लक्ष लागलं होतं की कुठल्या पद्धतीने आरक्षण टिकणार आहे का, यामध्ये सरकारला कुठल्या पद्धतीच्या अडचणी येणार आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत की आज कोर्टामध्ये नेमकं काय झालं, मराठा आरक्षण हे ई सी बी सी टिकणार आहे का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. परंतु अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.